तिच्या अंगावर गरम पाणी टाकलं जाते, तिची कातडे काढले जाते आणि परदेशात तिला विकलं जाते महाराज. तिला खाटकाच्या दारात दिले जाते. आता झाड आपल्यावर 24 तास उपकार करतं, आपल्याला सावली देतं, ऑक्सिजन देतं, फळ देतं, पण आपण त्याला कुऱ्हाडीने तोडू लागलोय महाराज, कुऱ्हाडीने तोडू लागलोय महाराज. झाड आपल्यावर उपकार करतं. आणि तुकोबाराय महाराज सांगतात, अशा निष्पाप ज्या आपल्या गोष्टी उपकार करतात त्याच्यावर आपण अपकार करतोय. आता आपण अन्न तरी दिलं पाहिजे, पाणी तरी पाजलं पाहिजे. आपल्याजवळ जे आहे ते जर दिलं ना तर ते वाढतं आणि ते जर सांभाळून ठेवलं तर त्याचं विष बनतं. शास्त्र सांगतं 700 ते 750 वर्ष आले ज्ञानोबा आणि ज्ञानेश्वरी दिली. वाढत चालली का कमी होत चालली ती? आता अमेरिकेने ती ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये केली, लोक वाचायला लागले. मग वाढत चालली का कमी होत चालली? वाढत चालली. आता एवढे महिला एवढे पुरुष या ठिकाणी आता कीर्तन ऐकतात, तुम्ही खरं सांगा, तुमच्यावर आई इतके उपकार आहे का कोणाचे?
नाही.
आई इतके उपकार कोणाचेच नाही. तरी सुद्धा तुकोबारायांच्या अभंग गाथेत असा अभंग नाही की आईचा उपकार सांगता येत नाही. काय सांगू आता आईचे उपकार, असा एकही अभंग नाही. तसे आईबद्दलचे भरपूर अभंग आहे. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त,
ऐसी कळवळ्याची जाती,
असे खूप अभंग आहे. पण महाराज आईचे उपकार सांगता येत नाही असा एकही अभंग नाही. काय कारण असेल बरं? आता अशी एक गंमत आहे महाराज. आपण विचार तुकोबारायांना, गाईचा उपकार श्रेष्ठ आहे का गंगेचा उपकार श्रेष्ठ आहे? तर आता 23 वयाच्या 23व्या वर्षी भगतसिंहाचं लग्न ठरलं आणि त्यांना भगतसिंहाला पाहण्यासाठी पाहुणे आले होते. ते पाहुणे बैलगाडीतून उतरले आणि भगतसिंहाच्या घरात जाऊन बसले आणि भगतसिंहाच्या आईने त्यांना पाण्याचा तांब्या भरून दिला. ते पाहुणे पाणी पिले आणि भगतसिंहाच्या आईने विचारलं, कशासाठी आला आहात? तर ते पाहुणे म्हणले, आम्ही तुमच्या मुलाला पाहायला आलो आहोत. भगतसिंहाच्या आईला अत्यंत आनंद झाला. भगतसिंहाच्या आईने भगतसिंहाला आवाज दिला, भगत, ए भगत, अरे इकडे. भगतसिंग आले आणि आईने त्यांना 50 रुपये दिले आणि भगतसिंहाला म्हणले, भगत बाजाराला जा आणि बाजार घेऊन ये. भगतसिंहाने विचारलं, आई कशासाठी बाजार आणायचा? तर आई म्हणली, तुझं लग्न करायचंय तर तुला पाहुणे पाहायला आल्या, मग आपण त्यांना जेवण दिलं पाहिजे. मग आईच्या सांगण्यावरून भगतसिंग बाजारात गेले. बाजारात गेले आणि त्या पैशाकडे बघायचे आणि पिशवीकडे बघायचे आणि एकच विचार करायचे आणि म्हणायचे, मी जर या 50 रुपयाचा बाजार या पिशवीत भरला तर हा बाजार घरी जाईल, हा बाजार घरी गेला तर आई त्याचा स्वयंपाक करेल आणि आईने जर स्वयंपाक केला तर ते पाहुणे जेवतील, ते पाहुणे जेवले तर माझं लग्न जमेल आणि माझं लग्न जमलं तर मला बाईचं ऐकावं लागेल.
भगतसिंग म्हणले, मला बाईचं ऐकावं लागेल. तुम्ही ऐकता का बाईचं? तर मला बाईचं ऐकावं लागेल. त्यावेळेस भगतसिंग म्हणले, मला बाईचं नाही ऐकायचं, मला भारत आईचं ऐकायचंय. ज्यावेळेस वयाच्या 10व्या वर्षी जालियनवाला हत्याकांड झाला होता, त्यावेळेस ते दृश्य मी माझ्या डोळ्याने पाहिले होतं. या बेछूट इंग्रजांच्या गोळ्याने हजारो हिंदुस्थानी मार.